नमस्कार ग्राहक देवता, संभाजीनगर, बीड, जालना, सिल्लोड येथील सर्व ग्राहकांना एक आनंदाची खुशखबरी आहे की जून आणि जुलै महिना चालू झालेला आहे. आपण बघत असाल प्रत्येक ठिकाणी सेल लागला जातो, पण द्वारकादास श्यामकुमारचं एकमेव उद्दिष्ट असं आहे की सेल जुन्या मालावर न लावता फ्रेश माल आणायचा आणि त्याचा डिस्काउंट महोत्सव लावायचा आणि तो डिस्काउंट महोत्सव आपल्या छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, सिल्लोड असेल, या सर्व शोरूममध्ये भव्य असा डिस्काउंट महोत्सव आपण चालू करत आहोत. आपल्याला उदाहरणपर दाखवत आहे मी हा ब्रँड लक्ष्मीपती ब्रँड, भारतातला सगळ्यात मोठा ब्रँड, ज्या साडीची किंमत 2000 2500 रुपयाला विक्री होणारी साडी उद्यापासून आपल्या या सर्व शोरूममध्ये 25 रुपयाला जोडी मिळणार आहे. त्याच पद्धतीने आपण पैठणी बघत असाल, 3,500 4-4 हजार रुपये विक्री होणारी पैठणी 1000-1200 रुपयाला आपल्याला मिळणार आहेत. शूटिंग शर्टिंग असेल, रेडीमेडचे सर्व ब्रँड असतील, मोठमोठे ब्रँड आपल्याला 5% 50-60% डिस्काउंट मिळणार आहे. तरी माझी सर्व ग्राहक देवतांना विनंती असणार आहे की आपण उद्यापासून आपल्या जवळच्या द्वारकादास श्यामकुमारच्या शोरूममध्ये जावं आणि डिस्काउंट महोत्सवामध्ये भरपूर खरेदी करावी. धन्यवाद.